हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज ना लवकरच माझी अंघोळ वगैरे झाली, कारण आज लग्नाला जायचं आहे बहिणीच्या. मग मग म्हटलं आता चला लवकर आवरून वगैरे घेऊया, मग जायला वेळ लागेल. मग अक्कलकोटला जायचं होतं, लग्न होतं अक्कलकोटला. मग आता ना सकाळच्या 6:45 वाजलेल्या आहेत आणि चला आता मी किचन ओटाही साफ करून घेतला आणि तुळशीची पूजाही झाली माझी. माझी नित्यनेमाची माझी पूजा झाल्याशिवाय ना, तुळशीची पूजा, रांगोळी सडा झाल्याशिवाय मला किचनमध्ये यावं असं वाटतच नाही आहे. आणि बघा कितीही घाई गडबड असू दे, पण माझी सकाळची कामं मी तुळशीला पाणी घालणं तरी चुकवत नाही बरं का. आणि इकडे बघा मी चहा वगैरे ठेवला आणि सकाळीच मला भरपूर अशी ताण लागली होती बरं का. 5 वाजता ताण लागली. म्हटलं आता चला आंघोळ वगैरे झाल्यानंतरच पाणी वगैरे पिऊया. मी इकडे चहा बनवला, कारण शौर्य पण कसं लहान असल्यामुळे ना मग वाटेत गेल्यानंतर मम्मा भूक लागली, हे लागली, ते लागली करतोय. म्हटलं आता पहिल्यांदा चहा वगैरे ठेवूया. आणि दुधावरची साय काढली आणि दुधावरची साय काढून दूध पण छानसं तापाला वगैरे ठेवलं. आणि आता आपला चहा मस्तपैकी उकळतोय. आणि शौर्यला मी आता चहा आणि बिस्किट देते खायला, म्हणजे वाटेत गेल्यानंतर मम्मा मला भूक लागली असं म्हणायला नको. मग चला, एरवी कसं घरात खा म्हणलं की खाणार नाहीत मुलं, पण बाहेरच्या हवेनं ना मुलांना खूप भूक लागत असते. मग मी त्याला ना इकडे चहा बिस्किट वगैरे खायला दिलं, पण त्याचं लक्ष नव्हतं बरं का इथे चहा बिस्किट खायला यायचं, पण खेळणीकडेच लक्ष आहे त्याचं. मुलांचं कसं असतं, एक खेळणी खेळणी खेळतच बसायचं असतं. आणि मी इकडे ना जाण्यासाठी तयारी करून ठेवलेली आहे. शौर्य चहा बिस्किट वगैरे खायपर्यंत म्हटलं तर चला वरच्या रूममध्ये जाऊन जे साडी वगैरे रिवेअर करायची आहे ना ते व्यवस्थित इकडे काढून ठेवूया, म्हणजे मला लवकर आवरता येईल. आणि बघा इकडे आहो पण रेडी होऊन आलेले आहेत आणि मी पण रेडी झाली आणि छानशी अशी पैठणी घातलेली आहे. हे आहोने दिलेलं बघा मला पहिल्या ॲनिव्हर्सरीला गिफ्ट दिलेलं आहे हे पैठणी. आणि त्या दिवशी ना धोंडा ताट आणलेलं होतं माझ्या आईने आणि ॲनिव्हर्सरी पण होतं आणि पहिल्याच वर्षी आणलेलं होतं बघा. जवळपास ह्या साडीला ना पैठणीच्या 7 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. आणि शौर्य बघा, शौर्यचं चाललं होतं मम्मा मी हे म्हणतो हाय गायज वगैरे चाललं होतं, पण मी तो आवाज म्यूट केलेला आहे. मग मी आवरून वगैरे तयार झाले. चला आता 8 वाजून 11 मिनटं वाजलेले आहेत. आणि जायला म्हणजे गेल्यानंतर थोडंसं आपल्याला म्हणजे पावसा पाण्याचं ना कसं लवकर गेलेलं बरं, पण हॉलमध्ये लग्न होतं म्हटल्यावरती काही हरकत नाही. पण जाताना कसं, येताना भिजून आलं तरी पण चालतं, पण जाताना कसं आवरून वगैरे गेलेलं असतं, पावसा पाण्यात नको असं वाटतं. आणि बघा इथं आम्ही निघालेलो आहे आता अक्कलकोटला जाण्यासाठी. आणि खरंच सकाळी ऊन ऊन होतं आणि चला म्हटलं आता 9 वाजला, म्हणजे वळसंग जवळ आलेलो आहे आम्ही, म्हणजे वळसंगपासून जवळच आहे अक्कलकोट. आणि हॉल पण माहीत नव्हता आम्हाला आणि मॅपवरनं टाकला की हॉल येईल म्हटलं. चला आता मॅपवरती आपला हॉल टाकूया, म्हणजे आपल्याला लवकर सापडेल आणि वेळही लागणार नाही. आणि पाहुण्या रावळ्यांबरोबर थोडासा गप्पा टप्पा होतील म्हणून मी लवकरच निघालेलं आहे.
माहेरची माणसं येणार म्हटले की नाही, कुठल्या मुलीला असं वाटणार नाही की बाबा लवकर जावं. पण आधीच गेले असते 4-5 दिवस, पण जॉबमुळे ना सुट्टीच नाही आहे, म्हणून मी 4-5 दिवस अगोदर गेलेलेच नाही आहे. आणि इकडे बघा पाहुण्यांचा कार्यक्रम चाललेला आहे. हे आहेत माझे वहिनी आणि इकडे सगळे पाहुण्यांचं म्हणजे त्यांची भेट घेऊन ना असे साखर वगैरे घालतात. इकडे प्रथा आहे माझ्या माहेरी इकडे अक्कलकोटला. आणि इकडे बघा असं इकडे फोटो वगैरे चाललेले आहेत आणि पाहुणे रावळे आले की नाही एकमेकांना असं साखर वगैरे भरवतात. इथं जवळपास मंदिर वगैरे, हॉलमध्ये कसं मंदिर वगैरे नसतात, पण ग्रामीण भागामध्ये ना मंदिर वगैरे असलं ना तिथं जाऊन असे म्हणजे साखर वगैरे खाऊ घालून मग तिथून घेऊन येत असतात हॉलमध्ये. आणि हे बघा रुखवत दिलेलं आहे बहिणीच्या लग्नामध्ये, खूप सारं दिलेलं आहे. आणि हे घरीच बनवलेलं आहे, पापड सगळं काय काय करंजा बिरंजा पुऱ्या वगैरे सगळं असं घरी बनवलेलं आहे. आणि एकही वस्तू अशी दिलेली नाही आहे, आज सगळ्याच वस्तू दिलेल्या आहेत. आणि हे बघा स्वतः बहिणीने विणलेल्या आहेत सगळ्या अशा पडदे वगैरे म्हणा. आणि इकडे बघा लक्ष्मीचा पडदा आहे, ताटावरचे पडदे, सगळे पडदे बहिणीने हाताने स्वतःच्या हाताने स्वतः विणलेले आहेत लग्नामध्ये. आणि इकडे बघा ड्रेसिंग टेबल, फ्रीज, कूलर वगैरे सगळं घेतलेलं आहे. मी थोडं शूट केलेलं आहे बरं का, कारण त्यांची काही गडबड चालली होती. आणि आता ही नवरीबाई हे आहेत आमच्या नवरीबाई. आणि आता सगळ्याच त्यांनी स्टेजवर एंट्री करणार आहेत. हे बघा अलीकडचे आहे, दोन लग्न आहेत भावा भावांचे. ही आहे माझी बहीण आणि नवरीबाई कशी आहे आमची नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि त्यांची आता एंट्री चाललेली आहे. आणि इकडे बघा माझी बहीण, आम्हीही निघालेलो आहे बहिणीच्या पाठीमागे. पण मला नकोसं वाटत होतं, पण शूट करताना बहीण म्हणली राहू दे कर. आणि त्यांच्या म्हणजे बहिणीच्या नंदा वगैरे होत्या, हा ह्यांनी डान्स वगैरे करत होते. खूप छान वाटतं बरं का. हा एकदाच एन्जॉय असतो म्हणून लग्नामध्येच काय आहे ते एकदमच एन्जॉय करायला भेटतं भावा बहिणीच्या लग्नामध्ये वगैरे. आणि हॉल बघा खूप मोठा हॉल आहे, विकास फंक्शन हॉल म्हणून अक्कलकोटमधला आहे. खूप छान आणि खूप सुंदर आहे बरं का. आणि इकडे बघा सगळ्यांची अशी व्यवस्था केली होती, चेअर वगैरे घातले होते, सगळेजण आले होते पाहुणे रावळे मंडळी. आणि ह्या आहेत माझ्या बहिणीबाई, बहिणाबाई आणि पाठीमागे माझी मम्मी आणि वहिनी वगैरे आहेत. बहीण नको म्हणत होती शूट करायला, राहू दे म्हटलं. म्हणजे पहिल्यांदा कॅमेरासमोर येताना म्हणलं नकोसं वाटतं त्यांना, पण राहू दे म्हटलं. थोडासा शूट वगैरे केला. आणि आता अक्षताची वेळ झालेली आहे, बरोबर आता 12:30 किंवा 12:45 वाजता अक्षता आहेत. आता 12:30 वाजलेले आहेत आणि सगळ्या नवरीबाईंचं वगैरे एंट्री वगैरे झाली. आणि आता ना अक्षता पण आम्ही घेऊन बसलो आणि सगळ्यांशी अशा गप्पा टप्पा झाल्या बरं का. काकू काका सगळ्या काकाबाबांच्या मुली वगैरे. आणि आता ना खूप छान असं त्यांचं आता म्हणजे अक्षता पडणार आहेत. खूप छान. आता दोघी पण नवरीबाई बघा सेम बहिणी बहिणीसारख्या आहेत असं दिसत आहेत. दोघीही खूप छान होत्या नवरीबाई. आणि चला आता आम्ही अक्षता वगैरे टाकून घेतो. पण नवरीबाईंचं ना असं कंठ दंट काय म्हणतात त्याला, कंठ दाटून आल्यासारखं झालं त्यांना.
चिंता
ते अक्षता पडताना आपोआपच डोळ्यातून पाणी उगळत असतं. मलाही माझे छान आठवले बरं का, माझ्या लग्नातल्या बहिणीचं लग्न लावताना म्हणजे अक्षता पडताना आम्हालाही म्हणजे आमच्या लग्नातल्या आठवणी जाग्या झाल्या. आणि हे आहेत माझे दाजी. 8 दिवस झालं धावपळ चाललेली आहे दाजींची. आणि इकडे बघा, खूप दिवसात ना असे माहेरची माणसं वगैरे गाठ पडली ना, खरंच गप्पा रंगतात, काय जायला नकोसं वाटतं. पण बाहेर पाऊस चालू होता आणि आमचे जेवणं वगैरे झाले, छानपैकी जेवण वगैरे केलो. जेवणामध्ये ना जामण, कडक बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, उसळ आणि
ಎಷ್ಟು ದೊಡ್ಡಕ್ಕಿಗಳ ಅಂತ ಸೇಮ್ ಹುಡುಗಿ.
आणि आता आम्ही निघालेलो आहे रिटर्न सोलापुरी. आणि इथे बघा वळसंगजवळ येऊन आम्ही थांबलो, कारण तहान लागली होती शौर्यला, म्हणून आहो ना पाण्याची बॉटल आणायला गेलते. आणि तिथं आम्ही थोडा वेळ एक 5-10 मिनटं बसलो, पाणी वगैरे पिलो. आणि भरपूर असं आबाळ दाटून आलं, पाऊस येतो की काय असं झालं. आणि आता ना 4 व 3:30 ते वाजलेलं आहे, 3:30-4 वगैरे. येताना ना वाटेत पाऊस लागलाच, भरपूर असं आबाळ आलं, पण भरपूर मोठा असा पाऊस येतो की काय वाटलं, पण थोडासा रिमझिम असा पाऊस झाला. आणि शौर्य बघा आल्यानंतर त्याला हँडवॉश वगैरे करायचं होतं. मी थांब म्हणत होते की नंतर तुला हातपाय वगैरे स्वच्छ धुवून मी कपडे वगैरे बदलते, पण तो ऐकत नव्हता. स्वतःच हात वगैरे धुवायचा, नळ चालू करायचं तर चाललं होतं. आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आणि आमच्या बहिणीचं लग्न कसं वाटलं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.